वीसच्या नंतर तुम्हाला सगळ्या विकटा दिसते.
कोण असणार सांगा बरं.
नाही, आता नाव कशाला, मराठा समाजाच्या लक्षात आलंय आमच्या विरोधात कोण कोण मोहीम राबवतंय, मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून कोण कोण मोहीम राबवतंय हे मराठ्यांना माहिती आहे. आणि जे जे माहित नाही ते ते नाव मी सांगणारच आहे मराठ्यांना. <coughs> सॉरी, कोण कोण सहभागी होणार नाहीत, मराठ्यांच्या पोराच्या पाठीशी उभा राहणार नाहीत हेही माहिती आहे. कोणत्या आमदाराला कोण मराठ्यांच्या मोहिमेमध्ये सहभागी होऊ देत नाही हे बी मराठ्यांना माहिती आहे. कोण कोण जाणून बुजून प्रतिनिधी मराठ्यांच्या आरक्षणात आंदोलनात पोरांच्या पाठीशी उभा नाही राहिलं पाहिजे हे मोहीम राबत आहेत हे माहिती आहे आम्हाला. त्याच्यामुळे मराठ्यांनी मोहीम हातात घेतली. कोणालाच माहित नाही रस्ते बघायला आमच्या टीमा गेल्यात म्हणून. तशी आमची बी एक दुसरी मोहीम आहे की कोणचा आमदार का करतो, कोणचा मंत्री कोणाच्या माध्यमातून आमच्या लोकांना जवळ करायला लावतो, कोण कोण नाराज हे बघायला लावतो, ते सगळ्या आमचं ते बी सुरू आहे शोधणं. आमदार मंत्र्यांना खरोखरच मनापासून आमचं आव्हान सगळ्या पक्षात, योग्य वेळ आहे दादा हो. लेकर खूप अडचणीत आलेत मराठ्यांची. मराठी तर करोडोना बाहेर पडणारच आहे, त्यात दुमतच नाही, करोडोना पडणारच आहे. पण तुम्ही ही योग्य वेळे तुम्ही ताकदीने सहभागी होऊन सुद्धा आव्हान करा, मुंबईकडे चला. मग आम्ही ते केलंय आणि लोकांनी काम सुरू बी केले. आमच्या लोकांनी ट्रॅक्टराच्या ट्रॉलीला छत बांधायला सुरू केलं. काय काय तर बैलगाड्या घेऊन निघायला लागले, तयारी करायला लागले. आमचं तर सुरू झालं. तर मला इच्छा नंतर वेगळंच दिसन रूप आहे. हे देशात असं आंदोलन नसत, हे मराठे देशात असं दाखवून देणार आहेत. असं आंदोलन देशात झालं नव्हतं. इतक्या जे वस्तू तुम्ही वस्तू तर अडवू शकत नाही, ते तर लांबच राहील. तुम्ही अडविलं. मी गृहमंत्र्यांना विशेष करून फडणवीस साहेबांना सांगतो, त्या भानगडीत पडून देऊ नका आणि पडू पण नका. अडवलं आणि ट्रॅक्टर घेऊन जाऊ नको, गुन्हे दाखल होते आणि कुठं गाडी घेऊन जाऊ नको. वेगळं वळण सरकारनं देऊ नये ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. तसं त्यांनी प्रेसच्या माध्यमातून किंवा प्रत्यक्ष सांगून जाहीर करावं की आंदोलक हे शांततेत येणार आहेत आरक्षण घेण्यासाठी, त्यांना त्रास देऊ नका, हे तुम्ही स्पष्टपणानं सांगा. कारण लोकांनी तयारी सुरू केल्यात निघायच्या. मराठे निघणार, मराठे येणार, मुंबईकडे कूच करणार, प्रचंड मोठी मराठ्यांची धडक बी असणार. पण हे शांततेचं आंदोलन असं असणार की कोणत्याच बाजूला बसायला तर जागा नसणारच आहे. परंतु आरक्षण घेतल्याशिवाय ते बी ओबीसीतूनच मराठे मागे सरकत नाही. एका रस्त्यामुळं काय कोलमोडून पडून काय, आणि आम्हीच कोलमोडून पडलो त्याचं काय, आम्ही फार कोलमोडून पडलो, आमच्या पोराचे पुरं मराठ्याचे वाटलं व्हायला लागले तर. आणि एका रस्ता बंद पडला, मग एकच रस्ता आहे का तेवढा पुऱ्या राज्याला? आम्हाला जाऊन द्या ना, जायला तर मग जावाच लागेल ना, का वावरा वावरान जावा, मधून नदी नदीन जावं का पाण्यातून?
कुठून तरी आता मग कुठून जावंच लागेल ना. बरं आम्हाला मग आमच्यामुळे कॉल मारणार आहे तर मग ते नाही येत मंत्री भल्या 100-200 गाड्या घेऊन, तेव्हा लोक नाही का थांबत असे 2-2 5-5 घंटे बाजूला यांचं दोस्तर तापत, तेव्हा नाही का कोलमडत यांचं ते. आमच्या टायमालाच कोलमडत होय यांचं. काय कोंबडं तर काय म्हणा, उगं काय सांगायचं नाही, गप्पा ठोकू नका. आम्ही येणार आहे, एक रस्ता हजारां रस्ते आहेत, एक रस्ता आम्हाला द्या, आम्ही आमचं गपचूप चालतो, वर्दळ होणार नाही ती खबरदारी आम्ही घेतली. म्हणजे जरी मुंगी शिरायला जागा नसली तर आम्ही त्याच्या टीमा पाडल्या, त्याचे गट पाडलेत की एकाच्या मध्ये कमीत कमी 100 मीटरचं अंतर ठेवायचे, म्हणजे एका एका टीमच्या मध्ये अशा टीम. तुम्ही फक्त बघा आमचं नियोजन कसं की कामातून गेलेला माणूस आहे, जाऊ द्या राव, त्यात काय खरं राहिले ते काय ते रच्चे कागद खाणार आहे आता काही दिवसांनी बघा तुम्ही. ते नसतेत का भाज्याचे त्याचे असे कागद जिलेबीचे, ते कागद चघळून येते ना आता. ते लयच कामातून गेलं, लयच याडपाट लागला होते मंत्र्याच्या हाताला, त्याला काही कळतच नाही एवढं मोठं असून काही बोल. बरं मग आपली 6 इंचाची असून नाही 2 इंचाची असून तो 100 इंचाची काय कलर तो कांदे खाल्ले, काय खाल्ले रे कोणते बोलतो बोललो का आम्ही आमचं बघू, तू तुपला बघ, काय बोलतो रे आमच्यामध्ये, या झालं आणि त्या झालं, कसलं काय नाही, काय डोक्यात खराब करतोय उगाच उगाच सगळा महाराष्ट्राले. आणि त्या गोरगरीब ओबीसी बांधव सुद्धा वाटोळ केलं होतं, गोरगरीब ओबीसी बांधवाचं वाटोळ केलं, तू त्या धनगर बांधवाचं वाटोळ केलं, गोरगरीबाचं तू त्या बंजारा बांधवाचं वाटोळ केलं. तू का माणूस आहे का कोण आहे का तुला काय कळतंय का नाही? का खाता संभर हे याची बुद्धीच कशी चालत नाही का? वयाने होत वयाने होत गप्प पड ना, कशाला गोरगरीबाचं वाटोळ करतो उगाच? आमचे संबंध लय चांगले आहेत गाव खेड्यात, कशाला बिघडितो तू? हो रोज ताटात जेवतो आम्ही, चहा पितो राव, एकामेकाच्या शेतात एकामेकाला आवतं देतो आम्ही. आता पाणी नळ्या द्यायचं सुद्धा काही लोक एकमेकाला बंद करायला लागले, तुला काही कळतंय का नाही? तो राजकीय स्वार्थासाठी कोकडं बरळ तू उगा आपलं एक चॅलेंज दिलं तर कम करी ना कर मग ना नार्कोटिक्स चल. एक तर मी जिवंत समाधी घेतो, तर आपल्याला दारू जरी शिवली असली तरी जन्माल्यापासून आतापर्यंत, पण जर नाही काही निघालं ना तुला जीवन समाधी घ्यावा लागेल. शुकार चालेल चल, आम्ही कुठं काय केलं, संयमानच चालू आहे. तुम्हीच आम्हाला लवकर न्याय द्यायना म्हणून जनतेला तुम्ही वेठीस नका धरू, आमचीच तुम्हाला विनंती. किती दिवस या समाजानं दशकाना दशक फक्त आंदोलनच करायचे आणि पोरं बरबाद व्हायला लागले, किती दिवस आता आम्ही संयम धरायचा. उलट मला वाटतं जेवढे सत्ताधारी पक्षातले मंत्री महोदय आहेत आणि जेवढे आमदार खासदार मंत्री आहेत, यांनीच उलट म्हणायला पाहिजे की उगाच आता आपण जनतेला धरू नये, की दशकापासूनचा प्रश्न आहे, एकदा सगळेजण एकत्र येऊन हे मार्ग काढा. आमच्या याच बरोबर दुसरी विनंती की आता सगळ्या पक्षातल्या मराठ्यांच्या मंत्र्यांना, आमदारांना, खासदारांना पोरांच्या पाठीशी ताकदीने उभा राहावं प्रत्यक्ष.
तुम्ही आताच ही वेळ आहे, नसता तुम्ही नाही उभा राहिले तर मराठी तुम्हाला दारात मात्र उभा करणार नाहीत. तुम्हाला तुमचे चार दोन जण मोठे केले त्यांच्याच दारात जायचं, तिथंच झोपा जायचं तुम्ही आता. आणि तुमच्या घरी इकडे मराठ्यांच्या दारात सगळ्याच मंत्र्यांनी, आमदारांनी, खासदारांनी आमच्या गोरगरिबांच्या दारांनी यायचं बंद करायचं. आरक्षण घेऊन येणार मराठी, आम्ही जाणार बी. तुम्हाला सांगतो, ह्यो उत्साह, हे उत्सव, याला उत्सवच नाव देऊ थोडक्यात आपण. ही उत्सव असा राहणार आहे की लोकांना चालताना सुद्धा वाटणार नाही की आपण चालतोय. एवढ्या स्कीम आम्ही त्याच्यात वस्तू ही घेणार आहे. आम्ही हसत खेळत आनंदात जाणार आहेत मुंबईपर्यंत. हा, सगळे आमचे पारंपरिक जेवढे आहे तेवढं आम्ही सोबत घेणार आहे. पारंपरिक वाद्य, खेळ, आम्ही इतके हसत खेळत जाणार आहेत. वारकऱ्यांचं सगळं साहित्य की हे कवाशी कुंकळ पोहोचली, इतका आनंदाचा उत्सव राहणार आहे पायी चालताना 20 जानेवारी ते मुंबईपर्यंतचा. लोकांना वाटणार सुद्धा नाही आपण चाललोत म्हणून. इतकं हसत खेळत आनंदात आम्ही चालणार आहेत. फक्त आम्हाला 10-10 20-20 हजारांच्या टीमा पाडायला लागणार आहेत, 30-30 हजाराचे तुकडे पाडायला लागणार आहेत. आम्ही ते ओके नियोजन करतो, त्याची काय काळजी नाही. हे प्रमाणपत्र फुकट फ्री मराठ्यांना मिळणार आहे. ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना कसलाच प्रॉब्लेम येणार नाही. आले तर कलेक्टरांकडे तक्रार स्वतः करा की ही माझी नोंद आहे, या नोंदीसाठी अमुक अधिकारी पैसे मागतोय. जो अधिकाऱ्यांचं नाव येईल त्याला ताबडतोब बडतर्फ मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी करावं, त्याला निलंबित सुद्धा करू नये ताबडतोब. आणि विशेष करून मराठ्यांनी याच्यावर बारीक लक्ष ठेवावं. यंत्रणेवर याच्यावर त्याच्यावर जास्त हे करतील, आज करतील, उद्या करतील असा भरोसा ठेवण्यापेक्षा कोणाच्या महाराष्ट्रात जर निदर्शनास आलं की नोंद मिळाली किंवा मिळवण्यासाठी किंवा मिळालेल्या नोंदीचं प्रमाणपत्र काढून देण्यासाठी कोणी जर पैसे मागत असला तर मराठ्यांनी सतर्क व्हा. घराघरातल्या त्यांनी स्वतः त्याच्या विरुद्ध तक्रार पोलीस स्टेशनला करा, त्याला बडतर्फ करायची कारवाई करायला लावायची जबाबदारी आपली, त्याची काळजीच करू नका. मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना सुद्धा सांगतो की तुम्ही हे जे आता प्रश्न उपस्थित झाला याकडे बारीक लक्ष द्या, कारण हे सत्य असू शकतं आणि आहेच. आता कसं काय येणार नाही आम्हाला. आता 54 लाख लोकांनी ते घेतलंय आतापर्यंत, गोरगरिबाचं कल्याण झालं. आता त्यांचा परिवार ऍड करायचा राहिला, लाभ घ्यायचा. 2 कोटीपर्यंत तर नुसते त्या 54 लाखावर मराठी जाणार आहे. त्या 54 लाख नोंदीवरच फक्त 2 कोटी मराठ्यांपर्यंत तिथपर्यंतच मिळत. त्यांचा एकूण हिशोब जर लावला, आता एका नोंदीवरती जालन्यात 70 लोकांना लाभ मिळाला, एका त्याच्या परिवारात तेवढे लोक निघाले. मग असे सगळ्यांचे कोणाचे 50 निघतील, कोणाचे 20 निघतील, कोणाचे 2च निघतील, कोणाचे 300-400 सुद्धा निघतील ना.
त्याचा आता आकडा जोडता येत नाही, ह्यो प्रॉब्लेम आमचा. आता एक बोलताना मोगाशी निवेदन करताना एक माझ्याकडून राहून गेलं, ते एक महत्वाचं, मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेबांना, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना एक विनंती आहे की जे 2 दिवसापासून मागासवर्ग आयोगाने काम सुरू केले ते त्यांना थोडं स्पीडनं ते काम वाढवायला लावा. कारण अगोदर सांगितलं होतं मुख्यमंत्री साहेबांना की या 2 दिवसातच मागासवर्ग आयोग काम करायला सुरू करत, ते म्हणलेल्या शब्दाप्रमाणे त्यांनी ते सुरू केले. आणि मराठा समाज सुद्धा बघतोय ओबीसी आयोगानं काम सुरू केलं यात त्याने, पण थोडंसं त्यांनी स्पीडनं करावं, कारण परत मागच्या सारखं होऊ नये त्या समितीसारखं की काम केलं केलं आणि काहींनी केलं नाही, मग वेळच नाही मिळाला, आणखीनच द्या, ह्या भानगडीत पडू नका. याचबरोबर आमचा महत्वाचा एक दुसरा विषय राहिला की या मंगळवार बुधवारपर्यंत समिती मराठवाड्यात पुन्हा काम करेल, शिंदे साहेबांची समिती, कारण नोंदी शोधण्यासाठी आणि हैदराबाद संस्थांमधून सुद्धा निजामकालीन नोंदी आणण्यासाठी तातडीनं काम करत. मला वाटतं की उद्यापासून किंवा परवापासून अभ्यासक जास्तीचे घेऊन त्यांना युद्ध पातळीवर काम करायला लावा, कारण इथं लाखांना नोंदी आहेत मराठवाड्यात पण, परंतु काही अधिकाऱ्यांना जातीय भेद केल्यामुळं त्यांनी निरंक म्हणून अहवाल दिलेला आहे. समितीनं स्वतःहून अभ्यासक घेऊन प्रत्येक जिल्ह्यात मराठवाड्यातले पिंजून काढायला लावा, प्रचंड नोंदी सापडतील. आणि हैदराबाद संस्थांमधून ज्या निजामकालीन नोंदी आहेत त्या आणण्यासाठी सुद्धा समिती आणखीन गेलेली नाही. या बुधवारच्या आत त्यांनी जावं आणि ते काम सुरू करावं. समितीनं पुन्हा एकदा लाखानं नोंदी आणखीन सापडणार आहेत. मराठवाड्यासह पुन्हा राज्यात सुद्धा समितीनं नोंदी शोधायचं काम करावं. आता मुंबईकडे मराठ्यांनी कूच केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून आम्ही घराघरातल्या लोकांनी आता ठरवलंय, मराठे घराघरातून येणार, तुम्हाला निघायच्या दिवशी कळत, कारण आणि मधले गाव सगळे सहभागी होत चालणार आहेत. सरकारनं सांगितलं होतं त्याही वेळेस, मी आताही क्लिअर करतो तुम्हाला की मुख्यमंत्री साहेब ज्यावेळेस उपोषण सोडायला आले होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मराठ्या जेवढ्या नोंदी मिळतील त्यानुसार आणि जे आपले 4 शब्द ठरले होते त्यानुसार तुम्हाला आरक्षण दिलं जाईल. याचबरोबर मुख्यमंत्री साहेबांना असं सांगितलं होतं की आम्ही हे मराठ्यांनी खूप उठाव केला, हे आपलं आंदोलन खूप मोठं झालंय, त्यामुळे आम्ही क्युरिटी पिटिशन सुद्धा सरकारच्या वतीनं दाखल करतो. त्याच वेळी सांगितलं होतं. गिरीश महाजन साहेबांनी सुद्धा 3 वेळेस आल्याच्या नंतर सांगितलं होतं तीन वेळेस की हे मराठ्यांचं तुमचं आंदोलन खूप मोठं झालंय आणि मराठ्यांचा जे दबाव सरकारवरती किंवा हे आलंय तर आम्ही ती क्युरिटी पिटिशनही दाखल करतो आणि तुमचं जे हे ओबीसी आरक्षणाचं ठरलंय याबद्दल जी नोंदी मिळाल्या त्या नोंदीच्याच आधारावर आणि कायदा पारित करतो आणि ते चार शब्दही घेतो. म्हणजे आम्हाला क्युरिटी पिटिशन बद्दल जर बोलायचं ठरलं तर आमचं त्याला नाकारण्याचं कारण नाही. मी पहिल्या दिवसापासून तेच सांगतोय, आजही तेच सांगतो. क्युरिटी पिटिशन मराठ्यांना आरक्षण ती नाकारण्याचा काही गरज अडचण नाही, पण ते टिकणार का NT VJNT सारखं, हा आमचा मूळ प्रश्न आहे पहिल्यापासून. नसता ते आम्ही मराठ्यांनी नाकारलंच नाही. आणि सगळ्या महाराष्ट्रातल्याच मराठ्यांना माहिती आहे की या आंदोलनामुळं, या मराठा समाजाच्या एकीमुळं क्युरिटी पिटिशन सरकारनं दाखल केलेलं आहे. हे श्रेय महाराष्ट्रातल्या मराठ्यांचं आहे, फक्त मराठ्यांचं आहे आणि हे श्रेय मराठ्यांनाच द्यावं अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे. की आरक्षण मिळालं मराठ्यांचं श्रेय आणि क्युरिटी पिटिशन दाखल सरकारनं केले हे फक्त आणि फक्त मराठ्यांचं श्रेय. आणि हे उद्याचं जे ओबीसीतलं आरक्षण महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना मिळणार आहे तेही मराठ्यांचं श्रेय, दुसरं कोणाचंच नाही. हे माझं सुद्धा नाही. हे जे आता 54 लाख नोंदी सापडल्यात त्या आधारावर सगळे सोयरे हे जे सगळे घेऊन महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळणार, ही सगळं श्रेय फक्त आणि फक्त या महाराष्ट्रातल्या गोरगरीब मराठ्यांनी लढा उभा केला आणि गोरगरिबाचंच आहे. एकदा या गोरगरीब मराठ्यांना श्रेय द्यावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. तुम्ही मी आपल्या स्वार्थासाठी म्हणण्यापेक्षा गोरगरीब मराठे खूप उपाशी तापाशी लढले स्वतःचे बारीक बारीक लेकरे, हे श्रेय त्या गोरगरीब मराठ्यांचं आणि मोठ्या मनानं आम्ही गोरगरीब सगळ्या मराठ्यांना हे श्रेय देणार.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.